तर मित्रांनो, आपण आलेला फिशिंगचे नेट टाकायसाठी, जे आपल्याला फिश मिळते त्यासाठी जे आपण जाळे टाकतो, जे सकाळी बघतो रोज, ते जाळे टाकत आहे. पहा मित्रांनो, हे असे टाका लागते जाळे,
हे बघा.
हे असे टाका लागते मित्रांनो. काढ ना थोडा वेळ, हात दुखायला तो काढू तू बोल काय इकडे,
हा मित्रांनो, हे आमचा पोरगाला कामाला आहे, कामदार आहे.
काय नाही काम.
याला
ते बघ माशी उठली, ते माशी उठली, ते बघ ते बघ ते बघ, ते दाखल माशी.
पण काय नाही.
हां, आता गेली खाली,
ठीक आहे.
टाकेल. हे पहा मित्रांनो, एक मामा इकडे बसलेले आहे आणि मी इकडे मा जाळे टाकत आहे.
हे मी इकडे बसलो आहे, हे मी इकडे बसलो आहे आणि ते तिकडे बसला आहे.
हे पहा इकडं इतके जाळे टाकलेले मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. हे पहा इथून स्टार्ट आहे, जे पहिले जे थर्माकॉल दिसते तिथून, त्याच्यानंतर तीन टाकलेले आहेत आणि इतके राहिलेले मित्रांनो टाकायचे आपले थर्माकॉल. ते तिकडे मामा टेकून देऊन बसलेला आहे याला. हे पहा मित्रांनो, हे धरण आहे आपले, इथं आपण माशा पकडतो. हे आहे धरण मित्रांनो, येलदरी डॅम म्हणते त्याला, येलदरी धरण. आम्ही ह्या साईडकडून आले मित्रांनो, बघू शकता. हे बघा इथे ही थोडी थोडी दिसते ती आमची गाडी आहे. त्याच्या मागे जे शीड दिसते मित्रांनो, दिसत असेल तर तिथून आलोत आम्ही, तिथं आम्ही राहतो. कधीतरी आम्हाला होम तुम्हाला आमच्या घराचा टोवर देऊ. तर आम्ही टाकून घेऊ मित्रांनो जाळे.